हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याच जणी? आणि कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी मनापासून आभारी आहे. कालची साडी सगळ्या जणींना आवडली, भरभरून कमेंट केलेले आहेत बऱ्याच जणींनी. ही जी पूजा दिसत आहे ना, ही वरती मी केलेली आहे, ही दत्त जयंतीच्या दिवशीची आहे. तेवढीच क्लिप मी इथं जोडलेली आहे, कारण तो मला पूर्ण ब्लॉग काही शेअर करता आला नाही आहे, कारण लागोपाठ लागोपाठ सगळे असल्यामुळं. तर वरच्यावरच म्हणलं जे काय असेल ते आपण ही पूजा करावी. एक दिवा जो आहे ते इकडं लावलेला. हा जो दिवस आहे हा रविवारचा दिवस होता. किट्टोनं वीरूला घेतलेला आहे. मला म्हणजे ज्या दिवशी मी वीरू शेअर केला ना त्याच्या दुसऱ्या दिवशीच कमेंट होते की वीरू कुठं आहे, वीरू दिसला नाही का? कारण तुम्हाला व्हिडिओज जे आलेले होते ते शुक्रवारपर्यंतचे आलेले होते. तिथनं हे सगळं मिक्स रिमिक्स व्हिडिओ येत आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त वीरू दिसेल. मला ना तुमच्या दादाचा कामावरचा अवतार नवीन ताईंसाठी दाखवायचा होता.
बायको काहीच करून देत नाही मला.
नाही, काहीच करू देत ना. आंघोळ घालायला तेवढं राहिले आणि काय ते काजळ पावडर तेच की
हा. डबा माझा मी घ्यायचा, पाणी माझं मी घ्यायचं.
काजळ पावडर करून तेवढा आहे ना दाखवायचं राहिले.
काय?
उशीर झाला ना दादा, हाय ते कामावरचे कपडे घालून पळतात, आणि उशीर जर झाला नसेल ना मग आपले घालून हे जातात. घेतलंस सगळं घेतलं ना?
गाडीची किती कुठे? सर्व ताईंना नमस्कार, लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार. हा उमरसनी खूप सारे प्रेम आणि
आर्यनच्या गतीला आला काय एकदा सर बोलून रिकाम व्हायचं.
आणि मेवण्यासनी सुद्धा खूप सारं प्रेम.
प्रेम
तर कामावर चाललोय, उशीर झालाय. सर्वांना बाय.
इकडे बघ, काय चाललंय, काय चाललंय तुझं? खेळायचं चालू आहे? आ
काय झालं? नीट बसायचं झालंय हो.
अरे देवा, शेरूच्या वरचा नकरेल निघाला की तू. खाऊ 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 खाऊ.
आम्ही खाऊन बसले बघा.
आता थोडासा मी आराम घेतला, कारण सकाळपासून जे रुटीन आहे ते आहेच, पण याच्यामध्ये ना ज्यावेळेला आम्ही प्रमोशन व्हिडिओ वगैरे करत असतो ना, जोपर्यंत ते ब्रँडला पसंत पडत नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये खूप सारे चेंजेस आम्हाला करावे लागतात. हे बघा, आता सुद्धा तेच चालू होतं. पण या याच्यामध्ये माझ्याकडे खूप बेस्ट असं प्रोडक्ट आलेलं आहे, अगारो ब्रँडचा I massager. तो मसाज मी घेतला, एवढं रिलॅक्स फील झालं, म्हणून म्हटलं चला तुम्हाला शेअर करायला हरकत नाहीये. कारण काय होतं ना की स्क्रीन टाइम जो आहे तो असं बघा, असं मोबाईल पकडायचा, कोण लॅपटॉपवर करतं, कोण ह्याच्यावर करतं, मी मोबाईलवर करते. मोबाईल असं पकडायचा, एडिटिंग जे असतं ते याच्यावरतीच असतं, कमेंटचे रिप्लाय म्हणा, स्क्रीनच्या संपर्कात जास्त प्रमाणात मी असते. दिवसातले कमीत कमी जर बघायला गेलं तर पाच तास टोटली मी स्क्रीनच्या संपर्कात असते, त्यामुळे डोळ्यांना एवढा ताण येतो, एवढा ताण येतो ना, अशा वेळेला जर आपण एक योग्य पद्धतीनं जर मसाज करून घेतला तर एवढं रिलॅक्स आणि एवढं सुंदर वाटतं. चला, ते प्रोडक्ट जे आहे ते मी कशा पद्धतीने वापरलं, काय वापरलं हे पण मी तुम्हाला शेअर करेनच. पण एक सांगते, एखाद्याला जर गिफ्ट म्हणून द्यायचं झालं तर हे प्रोडक्ट खूप बेस्ट आहे. ज्यांचं काम जास्त करून लॅपटॉपवरती असतं, कॅम्प्युटरचा वापर जास्त प्रमाणात केला जातो, त्यांच्यासाठी तर हे खूप बेस्ट आहे. आणि ज्यावेळेला जास्त आपलं वय होत जातं ना, त्यावेळेला बऱ्याच जणांना ना ह्या गोष्टींची खूप गरज वाटते. तर तुम्ही कोणासाठी गिफ्ट सुद्धा देऊ शकता आणि स्वतःसाठी सुद्धा वापरू शकता. तर चला, तर हे आहे अगारो सुप्रीम I massager. आपल्या डोळ्यांना खूप आराम देण्याचं काम करतं. खूप लाईट वेट आणि फोल्डेबल डिझाईनमध्ये येतं. आपण वापरल्यानंतर व्यवस्थित फोल्ड करून ठेवू शकतो. ह्याची ही फ्लेक्झिबिलिटी जी आहे ते आणखी एका गोष्टीसाठी खूप हेल्पफुल ठरलेली आहे, जी की आपल्या डोळ्यांची साईज केवढीही असो पण आपल्या डोळ्यांवर खूप छान प्रकारे व्यवस्थित बसतं. याचं एकदम सॉफ्ट कुशन आपल्या डोळ्यांवर आरामदायी बसते. याला एक इलॅस्टिक बेल्ट दिलेला आहे जो आपल्या डोळ्यांवर आरामात ॲडजस्ट होतो. पण याला दुसरी एक ॲडजस्टमेंट आहे जी की क्लिप दिलेली आहे, जिचा वापर करून आपण आणखी चांगल्या प्रकारे ॲडजस्ट करू शकतो. तर याचे फंक्शन जे आहे ते आता बघूया आपण. तर इथे हे जे आहे हे पॉवर बटन दिलेलं आहे. आपण लॉंग प्रेस केल्यानंतर हे ऑन होऊ शकतं. याच्यामध्ये आपल्याला पाच मोड दिलेले आहेत.
Welcome. Your eye massager is ready. Please select mode.
तर याच्यामध्ये आपल्याला पाच मोड मिळून जातील.
Ready. Please select mode. Soft mode. Long mode. Relax mode. Sleep mode. Wake up mode.
तर सगळ्यात आधी आहे सॉफ्ट मोड, ज्याच्यामध्ये आपल्याला लो प्रेशर, हीट आणि म्युझिक यांचे कॉम्बिनेशन मिळते. हे सगळे मोड्स पंधरा मिनिटापर्यंत वापरू शकतो. दुसरा आहे स्ट्रॉंग मोड, ज्यामध्ये हाय प्रेशर, हीट, व्हायब्रेशन आणि म्युझिक मिळते. त्याच्यानंतर रिलॅक्स मोड, याच्यामध्ये एअर प्रेशर आणि म्युझिकचे कॉम्बिनेशन आहे. त्याच्यानंतर स्लीप मोड, यामध्ये फक्त हीट आहे, बाकी काही नाही. शेवटी आहे वेकअप मोड, ज्यामध्ये आपल्याला व्हायब्रेशन आणि म्युझिकचे कॉम्बिनेशन मिळते. याच्यामध्ये कंप्रेशनच्या दोन लेवल आहेत जे आपण बंदसुद्धा करू शकतो.
Strong pressure. No pressure. Soft pressure.
यामध्ये आपण एक हीट लेवलसुद्धा सिलेक्ट करू शकतो किंवा बंद करू शकतो.
High heat. No temperature. Low heat. High heat.
By default याच्यामध्ये एक म्युझिक वाजते, त्याचा आवाज आपण कमी किंवा जास्तसुद्धा करू शकतो. पॉवर बटन लॉंग प्रेस केल्यानंतर हे मसाजर जे आहे ते बंद होतं.
Goodbye.
तर याच्यामध्ये ब्लूटूथ पेरिंगचा सुद्धा ऑप्शन दिलेला आहे. ब्लूटूथ वापरून आपण आपल्या मोबाईलमध्ये आपल्या आवडीचं गाणं देखील ऐकू शकतो. याचे कॉम्प्रेशन कशा प्रकारे हे दाखवण्यासाठी मी याला टेबलवर ठेवले आहे, पण असेच आरामदायी आणि सॉफ्ट कॉम्प्रेशन आपल्या डोळ्याला देखील जाणवते ते सगळ्या मोड्समधून. याला आपण यू एस बी केबलद्वारे चार्ज करू शकतो. ही केबल याच्यासोबतच आपल्याला मिळून जाते. मसाजरला फोल्ड केल्यानंतर आपल्याला चार्जिंग पॉईंट जो आहे तो दिसून येईल. याची पिन ज्यावेळेला आपण लावतो ना तर सुरुवातीला रेड लाईट चालू होते आणि ज्यावेळेला चार्जिंग फुल होते म्हणजे पूर्ण होते ना तेव्हा ग्रीन लाईट आपल्याला दिसते. तर हे I massager आपल्याला ॲसेलेटिंग प्रेशर आणि रिदमिक मसाजिंग देतं. हे स्ट्रेस रिलीफ आणि मायग्रेन पेन रिलीफ करण्यासाठी देखील खूप उपयुक्त ठरत आहे. सोबतच हे खूप चांगलं रिलॅक्सेशन तर देतच, पण फटिंग रिमूव्ह करण्यासाठी सुद्धा मदत करतं. हे आपण केव्हाही वापरू शकतो. झोपण्याआधी, झोपून उठल्यानंतर सुद्धा वापरू शकतो. आपण बसून वापरू शकतो, त्याचबरोबर झोपून देखील वापरू शकतो. यामध्ये पंधरा मिनिटाचा ॲटो शटअप आहे, त्यामुळे पंधरा मिनिटानंतर स्वतःहून बंद होईल. हे आईज मसाजर कोणत्याही प्रकारची डोकेदुखी किंवा डोळ्यांचे जर प्रॉब्लेम असतील तर ते बरे करत नाहीत, पण हो त्यावेळच्या त्या काही वेदना असतील त्या कमी करून आपल्याला थोडंसं आराम देऊ शकतं. तर चला, या प्रॉडक्टची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ज्या माझ्या कुठल्या ताईला पाहिजे किंवा कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तर तुम्ही जरूर ऑर्डर करू शकता. मी आणि शिवानी दोघं आर्यनला शोधत होतो, कारण वीरू घरात आला आणि वीरू घरात आल्यानंतर आर्यननं ना चिवून घेतला आणि त्याच्यानंतर आर्यननं घेऊन वाटीत दूध वगैरे ठेवलं. तो पिल्यानंतर थोडासा आर्यनला असा जवळीकपणा जो म्हणतात ना, त्याच्या मागं फिरणं, त्याच्या मागं जाणं एक अर्धा तासभर होता. कारण रविवारच्या दिवशी काय झालेलं होतं की शिवानी, दोन पोरं आणि सागर आणि आर्यन ही तिघंजण जी आहेत ती गेलेली होती दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये, तिथं प्रसाद वगैरे होता.
आर्यन पोरच्या मध्ये असेल बघ. असं कुठं गायब झालं ग?
तर तिथं गेल्यानंतर ना शिवानी काय केली, तिचं पुढचं काम होतं म्हणून ती तिकडच्या कामाला गेली आणि सागरनं ही तीन मुलं जी आहेत ती घरी आणून सोडली. मग तो वीरू होता ना, तो वीरू म्हणजे सागरची दोन्ही मुलं घरी घेऊन आली.
हा काय असं कुठं कुठं काय?
ते त्याला काय झालं काय माहीत, त्या अर्ध्या तासामध्ये ना त्याचा एवढा लळा लागला ना की त्यानं डायरेक्टली रडायला चालू केलं की तुम्ही मी आणलेलं होतं, मला पाहिजेल होतं म्हणून मी आणलेलं होतं आणि तुम्ही माझ्या मनाचा विचार केला नाही, काय नाही, सगळं तुमचं तुम्ही ठरवता, तुमचं तुम्ही निर्णय घेता, मला कोणी विचारलं पण नाही, <laughs> काय नाही. त्या दिवशी याच्या संमतीनेच दिलेलं आहे, पण आता तो तसा म्हणत होता की मला द्यायचं नव्हतं, का तुम्ही करून घेतलं. मग ती मी समजूत घातली, त्याच्यानंतर मग तुमच्या दादाला कॉल केला, त्यांनी फोनवर बोलले, पण तो काय ऐकायला तयार नव्हता, खूप रडला. त्याच्यानंतर मग शिवानी आलेली होती समजूत घालायला की बाबा तुला पाहिजे असेल तर घेऊन जा वगैरे म्हणून. तर त्यावेळेला आपला नॉर्मल झालेला होता. इथं कुठे बसल्या?
इथं कुठं बसला होता खरं सांग. मी इथे आहे नाही, मी वाकून बघून घेतलं होतं पण.
हे बघा वीरूसाठी चालू आहे. ह्याच्यावर पाणी मारायला लागतंय जरा ना.
हम्म.
कुठनं पाईप फुटल्या तुझी?
इथं दोन्ही खराब झाले.
एक पूर्ण खराब झाले.
कशानं?
आमच्यात कसं जास्त त्याचा वापर नाही ना.
हा बघ, हे पाणी कसं गळतंय.
इथं काय गरम लागत
नाही, हे गार आहे असं. काय ग?
माझी कलरची ताणून चोरायला.
<laughs> तू कलर हुडकत होती का?
अगं बघ की काय वाट लावलं त्यानं. अ, का तो
एकेकाच ऐकून मला
हसवायला लागलंय. त्यात काय?
आम्हाला पुरं झालं ऐकून. चल, रियालिटी भांडणं घरातली. तू माझं घे.
किती किती बाद झाला आता कलर्स ते.
काय नाही होत, धुवून घे चल.
येतात की वापरायला.
हा जो नागचाफा आहे ना, ह्याला जर एकदा म्हणजे ते पुढच्या साईडला एक गुच्छ येतो आणि त्याला सगळ्या कळ्या लागतात. डेली एक दोन एक दोन फुल मिळतच असतं. सकाळी एवढी उमललेली नव्हती म्हणून म्हटलं चला राहू दे, कशाला तोडायला, अर्धवट उमललेली. पण त्याच्यानंतर पुन्हा आम्ही हे दुपारच्या टायमिंगमध्ये बघितलं तर बऱ्यापैकी उमललेली होती. याचा अजून सुरूच आहे तो रुसवा फुगवा काढायचा. असं तो होतो नॉर्मली नंतर शांत. हा संध्याकाळचा व्हिडिओ आहे आणि तुमचे दादा मी जसं म्हटलं आले आल्या पहिला वरती येतात, तसं मी पण आलेले होते. बघा म्हणलं आपली कमळाची झाडं कितीपर्यंत आलेली आहेत काय, तर इथंपर्यंतचे आहेत. आता पुढं पण तुम्हाला मी शेअर करीन. आणि हा दिवस आहे दुसरा दिवस, सोमवारचा दिवस. या दिवशी होती दादांना सुट्टी, पण मुलांचा डबा होता, मग त्याच्यासाठी मी बनवत आहे धपाटी. धपाट्याचं पीठ आता भरपूर दळून आणले, त्यात मी बाजरी घातलेली होती, त्यामुळे ते वरचेवर जास्त करून संपवलं तर ठीक, अन्यथा बाजरीमुळे कडवटपणा येऊ शकतो. थोडंसं एक दोन चार टायमिंगचं मी फ्रीजला ठेवून देणार आहे आणि बाकीचं मग करून करून संपवणार आहे, कारण फ्रीजला ठेवलं तर छान आणि चांगल्या पद्धतीने भरपूर दिवस राहतं. आता धपाटी करायची म्हटलं तर मी म्हटलं शिमला मिरची आहे घरात, त्याची सेपरेट भाजी बनवण्यापेक्षा धपाट्यामध्ये आपण कुठल्याही भाज्या मी परवा सांगितले तसं घालून बनवू शकतो. तर कांदा घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे आणि शिमला मिरची, चार शिमला मिरची मी घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सुरुवातीला मी फूड प्रोसेसरमध्ये ब्लेड जे आहे ते वापरून बारीक करून घेतलं आणि पुन्हा आपलं पिठाचं जे आहे ते लावलं आणि त्याच्यानंतर मग अंदाजे पाणी न वापरता याला ना परफेक्ट माप पाहिजे पाण्याचं, तर तुमचा कुठलाही पदार्थ म्हणजे व्यवस्थित होणार नाही असं कधीच नाही. पण माप जर चुकलं तर एकतर कणिक पातळ होणार, एकतर घट्ट होणार, तेवढं मात्र गरजेचं आहे. म्हणून मोजून वगैरे सगळं मी मिक्स करून घेतलेलं आहे. मी ओवा याच्यामध्ये जरूर टाकते, कारण सगळं मिक्स धान्य असतं, त्यामुळे थोडंसं ओवा आपल्या पोटाला हलकं बनवतो, त्यामुळे टाकणं गरजेचं आहे. बाकी ज्यावेळेला तुम्ही दळाय देता ना त्यावेळेला जरी तुम्ही ओवा टाकला तरी पण चालेल, पण असं वरून थोडंसं घातलं एक चव पण वाढते आणि आपल्याला पचायला पण बरं आहे. असं मी केलेलं आहे आणि आज मुलांना हेच दिलेलं आहे, कारण सकाळी जसं की दूध आणि लाडू घेऊन जातात, त्याच्यानंतर मग हा दुपारचा डबा होतो, मुलांचा नाश्ता पाणी डबा वगैरे सगळं पाठवलं, कारण दह्याबरोबर मी दिलेलं होतं. त्याच्यानंतर हे टायमिंग होतं जवळजवळ नऊ साडेनऊ.
बोला की.
बाई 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 बाई,
तुम्हाला पाठवाय नाही.
ह्याच्यात कुठं? ह्याच्यात बांधा
हम्म.
त्याला फोन लावतो की
वीरू, ए वीरू इकडे बघ. उन्हाचं जरा ठेव जरा इथं, कारण काय माहितीये का कुडकुडतंय या कुडकुडतंय आलंय सारखं.
इकडे उन्हालाच बांध येते आहे तर बांध त्याला.
बाबू कुठे? बाबू कुठे? बाबू बाबू
किती छान वाटतंय रे लहानपणी. वीरू
चल ये इकडं
बांधून घालायचं वापर करी. ए बांध, वडायचं नाही तसं बांधायचं बरं का, मोकळं सोडू नको सागर, ते अजून पळ-, पळण्याच्या ट्रॅक मध्ये आहे.
चल या या इकडं या हा बघ धर.
ना?
काय तोंडात डॉक्टर घ्या बोलवून बघू.
हा घेतलंय, येतो म्हणलंय.
वाव करत बसलेलं. बुकुला मग. ए ते पण पाय काढ.
अशी जी लहान पिल्ली असतात ना, ह्यांना ना सुरुवातीपासून खूप साऱ्या गोष्टी शिकवाव्या लागतात. म्हणजे बघा आता त्याला कळत नाही खालचं काय आहे, काय खाल्लं पाहिजे, काय न खाल्लं पाहिजे, तशीच सवय लागते खाली तोंड घालायची. म्हणून तुमचे दादा थोडेसे ओरडत होते, कारण असंच असतं की इथून पुढं जसं आपण त्याला शिकवत जाईल तसा तो शिकत जातो. त्याच्यानंतर तुमच्या दादांसाठी मी हा नाश्ता दिलेला आहे, एक लाडू दह्याबरोबर धपाटा खूप छान लागतो. आणि दही जर नको असेल तर तुपाबरोबर खा, आणि तूप नको असेल तर मग लोणचं बेस्ट आहे.
तुझी कलायची ह्याला काय इंजेक्शन देणार?
मला कमेंट होते आता तीन महिन्याच्या पुढे इंजेक्शन वगैरे देतात.
रेबीजचं तीन महिने येतात.
हा
गॅस्ट्रो, पोलिओ, कावीळ, डिस्टेंपर, हेपॅटायटिस वन, हेपॅटायटिस टू दीड महिन्यानंतर.
हा हा बघा मग त्याला काय काय असेल ना ते द्या.
नख लागलं, दात लागलं, काहीच प्रॉब्लेम नाही.
शेरू टुची करायची का? डॉक्टर आठवतात का नाही बाबा? आ
आयुष्य सरतीत ना मागे सरतो.
शेरू इंजेक्शन घ्यायला घट्ट आहे. आता हे बघूया काय.
आत्ता डोस दिलेला असतो तो कशासाठी, तर गॅस्ट्रो होऊ नये म्हणून.
हम्म.
दगडमाती, शेणघाण खाऊ द्यायचं नाही. डोस लागू होतो सात ते एकवीस दिवसानंतर.
सागर नाही नाही म्हणत होता, जीव लावायला लागलाय, आता असं झालंय. डॉक्टर आले म्हणले कमावून आलाय लगेचच. <laughs> एकच ना त्याला, का अजून एक आहे पुढच्या वेळेला?
नाही, पुढच्या वेळी दोन. हे कशासाठी असते? कुणाला दात लागला, नख लागलं, कोण ऑब्जेक्शन घ्यायला लागलं तुमच्यावर, किंवा तुम्हाला माहीत पाहिजे तारीख कधी आहे त्याची, याच्यासाठी ते वॅक्सिनेशन कार्ड एक लक्षात राहण्यासाठी फक्त दिलेलं असतं.
चांगलं चोळून घेते.
हे त्याचा खेळ खेळ धरल्यान करतो, लागला बिला चुकून मी काय करतो.
हम्म
सारखं
चार पाच वेळा
छोटा आहे अजून, दूध पितय रे.
अं, आलं शू शू आले म्हणजे कोई कोई
आपण
हम्म
कोई करत बसतोय.
चार, हा चार कॉन्क्री करायला लागले लगेच बाहेर
शहाणा आहे खरं, शहाणा आहे म्हणायचं, कोय कोय करतय.
लगेच बाहेर घेऊन जाते. लय छान आहे, अजिबात घरात करत.
तोंडात घालायचं
होय, एकदा.
काय वॉम.
वीरूचा डोसा.
आणि हा दिवस आहे मंगळवारचा. शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार चार दिवसाचा मिक्स तुम्हाला व्हिडिओ आलेला आहे. कारण मी जसं म्हटलं ना की जास्त थकले ना की मी बऱ्याचशा गोष्टींना थोडंसं स्टॉप स्टॉप घेते आणि त्यात तुम्हाला शुक्रवारचे व्हिडिओ येत होते, त्यामुळे मला पण थोडासा बऱ्यापैकी आराम छान मिळाला. आता नव्या ऊर्जेने आणि तुम्हाला उद्या भेटूया. तर फु फुलं जी आहेत ती आता या मंगळवारी मी तोडलेली होती. बाकी दुसऱ्या झाडांना कळा येत आहे, पण ते मावा नाही आहे बरं का, ते एक वेगळंच आहे. हवेतील काय तर तुमच्या दादाने नाव घेतलं ते असतात, त्याला मावा म्हणत नाहीत, मावा वेगळा असतो. हे एक वेगळंच झाड आहे, गावाकडून आणलेलं, तर त्याला फुलं छान आलेली आहेत. बाकी बघा टोमॅटो जे आहेत त्याला आता फुलं येत आहेत. खूप छान वाटलं की बाबा टोमॅटोला फुलं येतात. तुमच्या कमेंट असतात काय करता झाडांना, काय घालता, मी सांगितलेलं आहे गांडूळ खत. आणि गांडूळ खत जर तुम्हाला मिळत नसेल किंवा जवळपास उपलब्ध नसेल तर कुठंही तुम्हाला ना साधं एक असं लिंबोळ्या वगैरे मिक्स असतं ना, त्याचं खत मिळून जाईल बघा. पन्नास रुपयाला पन्नास किलोचं ते पोतं मिळतं. आणलेलं आहे आपण आता, कारण तुमच्या दादाने कामावरून येता येताच ना ते पोतं आणलेलं आहे. ते उद्या परवाच्या व्हिडिओमध्ये मी दाखवेन तुम्हाला. ते जरी आणून तुम्ही थोडं थोडं तो जरी खत घातला तरी पण सगळ्यात बेस्ट आहे. बाकी केमिकलयुक्त कुठलं काहीही आम्ही घालत नाही. मी याच्या आधी पण शेअर केलेलं आहे. तेवढ्यापुरती झाडं दिसायला छान दिसतील, येतील, पण त्याचा तेवढाच इफेक्ट होतो. जे काय असेल ते नॅचरल ह्यानं करायचं. आता जसं आता आम्ही करतोय थोडंफार ते पण तुम्हाला दाखवत जाईन, पण तुमच्या हिशोबाने जरी काय माहिती असेल तुम्हाला ती पण जरूर तुम्ही सांगावी. परवा मी इंजेक्शनाबद्दल बोलताना बऱ्याच जणी म्हणल्या, म्हणजे आपल्या ताई म्हणल्या की ताई तीन महिन्याच्या पुढं देतात त्याला. तर जेव्हा डॉक्टर आले तेव्हा मी त्यांना विचारलं तर ते काय म्हणाले की तीन महिन्याच्या पुढं जे रेबीजचं असतं ते द्यायचं असतं, पण जसं एकदम छोटं असतं ना याच्या आधीच, आता हा महिना दीड महिन्याचा असेल पण त्याच्या आधीच ना कावीळ अजून भरपूर सारे असे गॅस्ट्रो वगैरे ते आधीच द्यावी लागतात. कधी बसलाय खोक्यात?
मी मगाशी फरशी पुसताना.
तर बसून राहतोय, बाहेर येत नाही?
येतोय की, पण मी काम करायला ते म्हणताना तो
हां, पुन्हा नेऊन ठेवायचं काय त्याला? कसं बघतोय की वीर, वीरू, ए वीरू,
वीरू ये ये.
भूर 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 जायचं, भूल भूर जायचं, फिरायला जायचं, फिरायला जायचं.
कळतेच.
तर चला ताईनो, या व्हिडिओचा मी इथंच एंड करते आणि पुन्हा एकदा मनापासून तुमचे आभारी आहे. जाता जाता लाईक करा. श्री स्वामी समर्थ.